नमस्कार, मी स्नेहल बामणकर, तुमचं गाथा यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला Netaji Palkar, जे स्वराज्याचे दुसरे सरनोबत होते, त्यांची माहिती सांगणार आहे. तर त्यांचा जन्म मूळचा खालापूर तालुक्यातील चौक या गावचा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की स्वराज्य निर्मितीमध्ये Netaji Palkar यांचा खूप मोठा वाटा होता. त्यांनी त्यांच्या पराक्रमाची शर्थ केली होती. पण एक अशी चूक झाली की ज्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना स्वराज स्वराज्यातून बडतर्फ केलं, त्यांची हकालपट्टी करण्यात करण्यात आली. त्याचं कारण असं होतं की जे मिर्झा राजे जयसिंग दिलेर खानासोबत स्वराज्यावरती चालून आला होता, त्यावेळेला त्यांनी स्वराज्यावरती आक्रमण केलं आणि त्यानंतर शिवाजी महाराजांना त्या शिवाजी महाराजांना हार पत्करावी लागली होती. त्यापुढे तह झाला. तो तह पुरंदरचा तह म्हणून इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे. या तहानुसार शिवाजी महाराजांना त्यांचे तेवीस किल्ले आणि आजूबाजूचा मुलूख हा मुघलांना देण्याचं कबूल करण्यात आलं. दुसरी अट अशी होती की मुघलांच्या प्रत्येक दक्षिणेतील मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांना त्यांना मदत करणं हे बंधनकारक होतं. या अटीनुसार शिवाजी महाराजांनी विजापूरवरती चाल केली. त्यांच्यासोबत मिर्झाराजे जयसिंग होते, दिलेर खान होता आणि सोबत Netaji Palkar देखील होते. पण तिथे त्यांचा पराभव पराभव झाला. या पराभवाचा खापर दिलेर खानाने शिवाजी महाराजांवरती फोडला की तुम्ही जाणून बुजून हे करता आहात. आता शिवाजी महाराजांना मिर्झा राजे जयसिंग यांचा विश्वास संपादन करणं गरजेचं होतं, म्हणून त्यांनी विजापूरचा विजापूरकरांचा पन्हाळा किल्ला जिंकण्याचं ठरवलं. तशी त्यांनी रणनी रणनीती देखील आखली. त्यावेळेला महाराजांची शिस्त अशी होती की सरनोबत हे वर्षभर मोहिमांवरती जायचे, पण पावसाळा सुरू व्हायच्या आधी ते सगळे सैन्य घेऊन रायगडावरती यायचे. तशी तशी महाराजांनी शिस्तच लावली होती. त्यानुसार महाराजांना पावसाळा सुरू व्हायच्या आधी पन्हाळावरती Netaji Palkar पोहोचणं हे अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. शिवाजी महाराजांनी एका रात्री पन्हाळा किल्ल्यावरती हल्ला केला, पण त्यांना वेळेमध्ये Netaji Palkar यांची मदत मिळाली नाही. याचा दुष्परिणाम असा झाला की महाराजांचे हजार मावळे हे त्यावेळेला मारले गेले आणि त्यांचा पराभव झाला. किल्ल्याला त्यावेळेला सावध होता त्या सावध होता त्यामुळे शिवाजी महाराजांचा पराभव झाला. नंतर Netaji Palkar जेव्हा रायगड रायगडावरती आले तेव्हा त्यांनी सारवासारव केली. त्यावेळेला महाराजांनी त्यांना असा जाब विचारला की समयास कैसा पावला नाहीस, असं म्हणून त्याला स्वराज्यातून बडतर्फ केलं. त्याला नंतर मिर्झा राजे जयसिंगांनी बोलावून घेतलं आणि त्यांना औरंगजेबाकडे पाठवलं. पण औरंगजेबाने त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही आणि त्याला मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी भाग पडलं. चार दिवस त्याच्यावरती अत्याचार केले. त्यानंतर नेताजी Netaji पालकरांनी मुस्लिम धर्म स्वीकारला. त्यांचं नाव नंतर मुहम्मद कुली खान असं ठेवण्यात आलं.
पण तरीही औरंगजेबाचा काही विश्वास बसेना. त्याने ठरवलं होतं की याला महाराष्ट्रापासून काही काळ दूर ठेवणंच बरं आहे, म्हणून त्याला कंदाहारमध्ये पाठवलं, जे की आजचं अफगाणिस्तान आहे. कंदाहारमधून त्याने पळा त्यांनी पळ काढला आणि पण तरी पण तो त्याच्यात अयशस्वी ठरला. त्याला लाहोरमध्ये परत पकडण्यात आलं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की बरेच जण बरेच इतिहासकार असे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की हा शिवाजी महाराजांचा बनाव होता. त्यांना नेताजी पालकरांना मुघलांच्या कोटामध्ये पाठवायचं होतं, कारण त्याशिवाय कारण तिथे कारण तिथे गेल्यानंतर त्यांना बरीच माहिती मिळणार होती. पण मोहम्मद कुली खानाला म्हणजे नेताजी पालकरांना तिथनं पळ पळ काढणं शक्य नव्हतं. ते लाहोरमध्ये पकडले गेले. त्यानंतर परत त्यांना लाहोरमधून कंदाहारला पाठवण्यात आलं. आता मात्र नेताजी पालकरांकडे म्हणजेच मोहम्मद कुली खानाकडे औरंगजेबाचा विश्वास संपादन करण्याखेरीज करण्याखेरीज काहीच मार्ग नव्हता. त्याने तिथल्या पठाणांचा ब बंड मोडून काढला. इतका पराक्रम गाजवला की आता औरंगजेबाला त्याच्यावरती विश्वास बसायला लागला आणि त्यांनी परत दक्षिणेची मोहीम आखली. यावेळेला नेताजी पालकरांना दिलेर खानासोबत दक्षिणेमध्ये पाठवलं. पण ही त्यांच्यासाठी एक संधी होती शिवाजी महाराजांना येऊन भेटण्यासाठी. झालं तसंच, सैन्य ज्या वेळेला बिनधास्त होतं, त्यांचं त्यांना बेसावध होतं, त्यावेळेला त्यांनी पळ काढून ते रायगडावरती गेले. रायगडावरती गेल्याच्या नंतर त्यांनी शिवाजी महाराजांची माफी मागितली की तुम्ही की मला जी हवी ती शिक्षा द्या, पण मला स्वराज्यात परत स्वराज्यात परत घ्या, मला मला पुन्हा हिंदू धर्मामध्ये यायचं आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी तसं केलं देखील. त्यांनी त्यांना मोठ्या मनाने त्यांना माफ केलं, त्यांना विधिवत हिंदू धर्मामध्ये प्र परत घेतलं. त्यानंतर त्यांनी अखंड स्वराज्याची सेवा केली. तर अशी छोटीशी नेताजी पालकरांची कहाणी तुम्हाला मी सांगितली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. तर अशाच वेगवेगळ्या माहिती तुम्हाला या चॅनलमध्ये मिळतील, त्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.